सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे तसेच उपस्थित मान्यवर, या सर्वांना माझा नमस्कार. मी देवयानी पांडुरंग वाघ, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सुसरवाडी येथील इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. मी आपणासमोर माझे विचार मांडते. ताठ होती माना, उंच होतील नजरा, ताठ होती माना, उंच होतील नजरा, या धरती आबाला आदिवासी बांधवांचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांचे पूर्ण नाव बिरसा सुगना मुंडा. यांचा जन्म झारखंडमधील उलिहातू या गावी 15 नोव्हेंबर 1875 रोजी झाला. तळपता सूर्य संध्याकाळी गुप्त व्हावा, त्याचप्रमाणे माझा बांधव या जगातून नष्ट व्हावा असे प्रत्येकालाच वाटत होते. पण या भारत देशात अशा एका क्रांतीसूर्याचा जन्म झाला आणि इंग्रज सत्ताधारी खडबडून जागे झाले. त्यांना या माझ्या बापाची दखल घ्यावी लागली. हे जल, जंगल, जमीन आमच्या बापाची देण आहे. या देशातील प्रत्येक जातीचे, धर्माचे आदर करणारा जो समाज असेल तो म्हणजे आदिवासी बांधव. एकेकाळी समृद्ध असलेला माझा बांधव आज मोठ्या संकटात सापडलेला आहे. मोडेन पण वाकणार नाही. वडीलधाऱ्यांसमोर मुजरा करेन पण अन्यायासमोर झुकणार नाही, अन्यायासमोर झुकणार नाही. या भारत मातेची आम्ही लेकरे असूनही आमच्यावर अन्याय का? या मातेला रडू येत नसेल का? काय वाटत असेल या मातेला? माझी माता पारतंत्र्यात असताना सुद्धा आधार देत होती. झाडाझुडपातून युद्ध करण्यासाठी व गनिमी काव्याने लढायला सुचवत होती. म्हणत होती, खचू नकोस, रडू नकोस, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जगावे तर वाघासारखे, लढावे तर आदिवासी क्रांतिकारांसारखे. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांना धरती आबा म्हणून ओळखले जाते, कारण गुंडांनी धमकावलं होतं, लबाडांनी लुटलं होतं. गुंडांनी धमकावलं होतं, लबाडांनी लुटलं होतं, हावरटांनी खाल्लं होतं आणि त्यांच्याकडून पुन्हा हक्क मिळवून देणारा आमचा बाप बिरसा मुंडा होता. आमचा बाप बिरसा मुंडा होता. अग्नी घेऊन हातामध्ये वाहत जाणे अवघड होते. अग्नी घेऊन हातामध्ये वाहत जाणे अवघड होते. अन्यायात जगणाऱ्यांना जगणे माझे मान्य नव्हते. अन्यायात जगणाऱ्यांना जगणे माझे मान्य नव्हते. विझवण्याचे झाले प्रयत्न, आग उराशी तशीच होती. ज्योतीपासून वणवा होण्याचे सामर्थ्य आज आदिवासी बांधवात आहे, आदिवासी बांधवात आहे. अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. आणि फाडली जरी आमची छाती तरी मूर्ती दिसेल बिरसा मुंडांची व आदिवासी क्रांतिकारांची. आणि फाडली जरी आमची छाती तरी मूर्ती दिसेल बिरसा मुंडांची व आदिवासी क्रांतिकारांची. जय हिंद, जय आदिवासी.